आई, पप्पा.
हं.
बस, किती करतो जय? किती करतो बाळ?
ए, त्याला खेळू दे रे. हां, त्याला कोणी त्रास देऊ नका. वेदांत, अ, जयदीप, जयदीप.
अण्णाकडे बघ.
काय करतो तू? तू काय करतो सांग बरं, काय करतो?
हे गाणं लहानपणी लय लागायचं का?
हम्म, हम्म.
तो आणलं.
अरे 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 अरे, नको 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 नको. अरे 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 अरे, नको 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 नको. हात घालू तू डेऱ्यात, हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
बस. बस.
अरे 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 अरे, नको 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 नको. अरे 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 अरे, नको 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 नको. हात घालू तू डेऱ्यात, हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात..